गंगापूर व दारणा धरणातून विसर्ग वाढणार, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. शहर आणि जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. गंगापूर व दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग वाढविण्यात येणार आहे. गंगापूर धरण व त्याच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पावसामुळे धरणातील जलसाठा वाढला असून आज बुधवार दिनांक 20 ऑगस्ट सकाळी 8 वाजता गंगापूर धरणातून 500 क्युसेस पाणी सोडण्यात आले. त्यानंतर सकाळी 9 वाजता हा विसर्ग 1500 क्युसेस करण्यात येईल. धरणातील पाण्याच्या आवकनुसार हा विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढविण्यात येणार असल्याचे प्रशासनाने कळविले आहे. नदीकाठच्या गावांना आवाहन. दरम्यान विसर्ग वाढविण्यात येणार असल्याने नदीपात्रालगत राहणाऱ्या नागरिकांना तसेच नदीपात्रात कोणतीही वसाहत, आठवडी बाजार किंवा शेती संबंधित कामे न करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेषतः आज बुधवारी आठवडी बाजार नदीपात्रामध्ये किंवा पात्रालगत भरविण्यात येऊ नये याची दक्षता घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.